ग्रुप ग्रामपंचायत जासई यांच्या वतीने ग्रामपंचायत जासई सभागृहामध्ये फिरते लोकअदालत व कायदेविषयक शिबीर आयोजित करण्यात आले होते. सदर लोक अदालत व कायदेविषयक शिबीर निवृत्त जिल्हा न्यायाधीश श्रीकांत उपाध्याय यांच्या उपस्थितीत पार पडले. यामध्ये जासई ग्रामपंचायतमधील नागरिकांनी सहभाग घेऊन आपल्या समस्यांचे निवारण करून घेतले. कायदेशीर बाबींवर निवृत्त जिल्हा न्यायाधीश श्रीकांत उपाध्याय यांनी मार्गदर्शन केले व कायदेशीर प्रश्न मार्गी लावले. यावेळी निवृत्त जिल्हा न्यायाधीश श्रीकांत उपाध्याय, ग्रुप ग्रामपंचायत जासईचे सरपंच संतोष घरत, उपसरपंच श्रीमती माईताई पाटील, उरण तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष VL Patil, उपाध्यक्ष किशोर ठाकूर, माजी सभापती उरण ॲडव्होकेट सागर कडू, ग्राम विकास अधिकारी भास्कर पालकर, ग्रुप ग्रामपंचायत जासईचे सदस्य आदित्य घरत, सुदर्शन पाटील, प्रशांत म्हात्रे, रामकिशोर ठाकूर, विनायक पाटील, वीणा घरत, सुलोचना घरत, अश्विनी नाईक, हर्षदा तांडेल, सृष्टी म्हात्रे, जयश्री घरत, स्वप्नाली दामले, प्रतीक्षा म्हात्रे व नागरिक उपस्थित होते. या कायदेविषयक शिबिराला जनतेचा उत्तम प्रतिसाद लाभला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममता बादे, उरण.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.